Dr. Babasaheb Ambedkar यांच्या 134व्या जयंतीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा.
उद्घाटन करण्यासाठी जी निळी फीत आहे ती कटिंग करण्यासाठी मी सन्मान्य शिंदे यांना, त्याचबरोबर अशोक कांबळे साहेब या मान्यवरांना विनंती करेन की आपण आपल्या हस्ते या आपण करायचं आहे. सन्मान्य शिंदे गुरुजी, अंबादास निकाळजे साहेब, कसबे साहेब, कांबळे साहेब, धनंजय कांबळे साहेब, राहुल का फितीचं उद्घाटन करायचं आहे.
थांबा जरा, थांबा थांबा थांबा.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष रतीश गायकवाड साहेब, आपण पण या पुढे. चला चला पुढे या.
करा, कट करा, कट करा.
या शिबिराचं उद्घाटन.
आम्ही केलेलं आहे. एक म्हणजे समिती ज्या ज्या विषयांवर काम करते त्या विषयांची काही प्रमाणातले मॉडेल किंवा आपण त्याच्या हे प्रिंट तयार केलेले आहेत. नंबर 2 म्हणजे समिती ज्या विचारांवर काम करते तो विचारांचा प्रवास वेगवेगळ्या आणि तो थोडक्यात मांडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आणि तिसरं म्हणजे इथे महाराष्ट्र आंदोलनाचा प्रवास, तर पहिला मुद्दा आहे भूत नादामतीवरील विश्वासातून बळजबरीने अघोरी उपचार जर केले जात असतील तर तो कायद्याने गुन्हा आहे. त्यानंतर इथे एक चित्र आपण कल्पना चित्र काढलेलं आहे की तो चित्रकार आहे, चित्रकाराच्या मनामध्ये वेगवेगळ्या कल्पना, तो काहीतरी चितारत असतो, तर त्याची कल्पना शक्ती झाली, कलाकाराच्या डोक्यात आले ते कला तो मांडतो, पण ते त्यांनी केलेली कला तीच पुढे आपल्यासाठी श्रद्धेचा विषय बनते, विश्वासाचा विषय बनते. मला कपडे कसे घालावे, काय घालावं, काय नाही घालायचं, उपवास तपास करणं, कोणी आजारी पडलं तर ती सेवा कोणी करायची आहे, स्त्रीनेच करायची आहे. वेगवेगळी प्रकारची व्रतवैकल्य असतील, कुठल्याही समाज असेल, प्रत्येकामध्ये काही नाही सगळं सगळं केलं पाहिजे. मग फेकून देता येईल तर काय करता येईल हा प्रश्न असतो, बरोबर? काय करता येईल आपल्याला? मदत करायची. अजून मदत कशी करणार? नक्की असायला पाहिजे ना, ते कोणाचं तरी असेल तर त्याला मदत करतो. आता तुमचा कार्यक्रम आहे, घराची स्वच्छता करण्याची जबाबदारी कोणीतरी घेतलेली आहे, मग मुलांचा सांभाळ करत असतात आजी आजोबा करतात बऱ्याचपैकी, पण जर असं म्हणणार नाही नाही सांभाळ तूच, भांडी घासण्याची जबाबदारी कोणीतरी घेतलेली आहे, जेवण बनवायचं आहे, हा सौभाग्य अलंकार हे कोणाला द्यायचं?
थांबा.
हे जसं व्रत वैकल्य वाढ केली पाहिजे, म्हणजे स्त्री करते म्हणजे पुरुषांनी करण्याला समजा म्हणत नाही, आपण ते विषय त्याचं पालन पोषण आपण करतो असा अर्थ झाला. संस्कृती रक्षण, जे चांगल्या गोष्टी असतील ते सगळ्यांनीच केल्या पाहिजे, आणि ही तिनेच केली पाहिजे त्यानेच केले पाहिजे अशी गरज नाही, बरोबर? अशा पद्धतीने जर आपण वाटण्या करत गेलो किंवा आपल्या आपल्या जबाबदाऱ्या करत गेलो तर काय होणार आहे?
काय झालं आता? नंदुरबार सारख्या ठिकाणी डाकीन प्रथा आहे. बाईला एखाद्या डाकीन ठरवलं जातं आणि अशा प्रकारे हुंड काढून तिला मारझोड केली जाते, वेळेला मृत्यू सुद्धा होत असतो. कायदेशीर मात्र तो अशा पद्धतीचा गुन्हा आहे. एक्सप्लेन करते.
अष्टपैलू आहे, ती सगळं करू शकते. पण आपण असा विचार करतो का की खरं बघायला गेलं तर त्या अष्टभुजा स्त्रीचं चित्र दाखवायचा मी प्रयत्न केला आहे. त्यामध्ये आपण बघायला गेलो तर जरी तिला आपण सांगत असलो एक प्रकारे आर्थिक स्वातंत्र्य तिला आपण देतो का, हा प्रश्न आपण एकमेकांना विचारायला हवा. सो आपण आर्थिक स्वातंत्र्य तिला देऊ शकतोय का? त्यानंतर आपण जसं म्हणतोय की तिच्या संचारावर नियंत्रण आहे किंवा सार्वजनिक ठिकाणी वावरताना तिच्या येणाऱ्या मर्यादा आहेत, याला आपण मध्ये राईट टू बी असं एक आंदोलन घेतलं होतं. कारण काय होतं तर तिला स्वतःला स्त्रियांना टॉयलेटला जाण्यासाठी सगळी सोय नसते. त्यानंतर आपण तिला व्रतवैकल्यांमध्ये अडकवलेलं आहे. तर आपण असं म्हणतो की ह्या व्यतिरिक्त याशिवाय आपण तिला समानतेचं प्रतीक देऊन समानतेने वागवू शकतोय, जगू शकते का? अशा पद्धतीने खरं तर हा चॉईस सुद्धा ती ठेवू शकते का? तर ह्या संदर्भाने मांडणी करणारं म्हणून लिंगभाव समजून घेतानाचं जे माध्यम आहे हे दाखवण्याचा आपण इथं प्रयत्न. तिच्यावर कंट्रोल करणारी एक सिस्टीम आहे, बरोबर आहे ना? म्हणजे आपण जी पुरुषसत्ताक व्यवस्था असं म्हणतो, तर आपण खरं तर म्हणतोय की आपली ही पुरुषसत्ताक व्यवस्था काय काय करते आहे ते आपण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. या पुरुषाच्या याच्यातून आपल्याला चित्रातूनच आपल्याला लक्षात येत असेल की खरं तर त्याने हे सगळं सामावून घेतलेलं आहे. आपण पुरुष म्हणून पुरुषांना हे म्हणत नाही आहोत, एक व्यवस्था जी काम करते, जी त्या स्त्रीला सुद्धा जिने त्याचं वाहक बनवून ठेवलेलं आहे, शोषण होते आहे, तर आपण प्रयत्न केलेला आहे की खरं तर ती कितीही उडण्याचा किंवा बाहेर जाण्याचा प्रयत्न करत असेल तरी तिचं दमन करण्याचा प्रयत्न या व्यवस्थेकडून होतो. आणि त्यामध्ये काय काय सामावून घेतलेलं आहे तर आपण बघू शकतोय की इथं लैंगिकता व प्रजनन याच्यावर कंट्रोल करण्यात येतो, जात व्यवस्था याच्यावर कंट्रोल करते. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टी इथं कंट्रोल केल्या जातात. आणि म्हणून आपण असं म्हणतोय की ह्या सिस्टीमला आपण समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा हा आपला जो मॉड्यूल आहे हा खरं तर तुमच्या सगळ्यांपैकी कोणीतरी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचंच म्हणणं असतं की काहीच बदलू शकत नाही, या देशामध्ये जे चाललेलं आहे ते काहीच बदलू शकत नाही. आणि त्याच्यानंतर आपण सगळे संविधानाला मानणारी माणसं आहोत, पण तरीसुद्धा तुमच्या लक्षात येत असेल हेच चित्र आपल्या देशाचं, समाजाचं दिसतं. याचं कारणच असं आहे की हे पारडं एका ठिकाणी जड झालेलं आहे. ते काय कशाने जड झालेलं आहे तर हिंसेचं उदात्तीकरण असेल, दैवतीकरण असेल, छद्मविज्ञान असेल, द्वेष, जातीयता, या आभासी अफवा, चुकीचे संदर्भ, या सगळ्यामुळे सध्या आपला समाज, आपला देश अशा पद्धतीने त्याचं हे पारडं जड झाल्यामुळे आपण या सगळ्यामध्ये अडकलेलो आहोत. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की याच्यासाठी एकच आपल्याला आधार आहे, ते म्हणजे आपलं संविधान. पण मग संविधानाचा आधार घेऊन आपण प्रत्येकाने जर या सगळ्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करायचं ठरवलं तरच हे चित्र बदलू शकतं. त्याच्यामुळे आपण असं म्हणतो की आपल्या प्रत्येकाने ही जबाबदारी घ्यावी की मी काय करू शकतो ज्याच्यामुळे हा बदल घडू शकेल आणि मग हा जो आहे पारडं हे बदलेल. हे कसं बदलेल तर आपल्या त्या प्रत्येकानं इथलं वजन वाढवलं, संविधानाबरोबरचं जे सपोर्ट आहे, आपलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते जर वाढवत गेलो तर आपण हे वाढवू शकतो. आपण हे पाहिजे तर त्या सगळ्यांना देऊ शकतो की आपण काय करू शकतोय, मी माझ्या वतीनं काय करीन हे आपण इथं लिहू शकतोय आणि याच्यामध्ये आपण वाढवत जाऊ जसं जसं तुमच्या लक्षात येईल.
तुम्ही तुमचा संकल्प त्यात टाकायचा आणि वजन वाढवायचं आपण सगळ्यांचा संकल्प.
येस, म्हणजे हेच खरं तर खऱ्या अर्थानं आपलं उद्घाटन असेल आणि आपल्या या जयंतीनिमित्त आपण जो कार्यक्रम साजरा करतोय.
पण मी काय करेन ते, हा सरकारने काय केलं पाहिजे, समाजाने काय केलं पाहिजे असं नाही, मी काय करू शकतो,
येस,
बरोबर. काय करणार?
काही मी काय करू, माझी छोटीशी कृती सुद्धा संविधानाला मजबूती देत असते, हे आपल्याला प्रत्येकाला माहित असायला.
काय घ्या तुम्ही तुम्हाला.
थोडक्यात काय आपल्या सगळ्यांच्या लक्षात हे येईल की असं प्रत्येकाने जर करायचं ठरवलं, प्रत्येकाने काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन केलं तर कधी ना कधीतरी हे पारडं हलकं झालेलं असेल आणि हे पारडं जड झालेलं असेल. म्हणजे ही दूरचित्रवाणी ही खरं तर आता अंधश्रद्धा वाहिनी म्हणून काम करते. म्हणजे समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवण्याचं, लोकांच्या मनामध्ये ते बिंबवण्याचं खूप महत्त्वाचं माध्यम टीव्ही ठरलेली आहे आणि तो दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे की खरं तर कुठले चॅनल्स, म्हणजे आजकाल आता आपण रिसेंटली पण ऐकलं असेल की काय केलं जाते आता, फुलेंच्या त्याच्या विरुद्ध काम चालू आहे सध्या आणि हे सगळं लोकांच्या मनात बिंबवून त्यांच्या मनात भीती निर्माण करतं. त्यानंतर तुम्हाला इथे हे कंदील जी दिसत असतील हे खरं तर ह्या आपण या ज्या महामार्गावरनं जात आहोत असं आपण म्हणूयात, म्हणजे हायवेवरनं जात आहोत, त्या असं आहे की महाराष्ट्र अनिस जे काम करते ते खरं तर हे प्रकाश देण्याचं काम करते आणि त्या त्या कामाचा इथे उजाळा केला गेलेला आहे. इथे आपण असं म्हणतोय की किती विरोधाभास आहे या सगळ्यामध्ये. छद्मविज्ञानाबद्दल तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की आपण व्हिडिओ बघतोय सगळ्या ग्रहगोलांनी घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांना जाणीव असेल की ही खरं तर फार फार कोणाच्या हातात जातोय, ज्योतिषाच्या. मुळातच ग्रह ताऱ्यांमुळे आपल्या शरीरावर आणि आपल्या आयुष्यावर काहीच परिणाम होत नाही आणि ज्या काही अंगठ्या वगैरे घातल्या जातात ते खरं तर सगळं ब्लंडर आहे. त्यानंतर हे आपल्या सगळ्यांच्या लक्षातच येत असेल, आपण ही गोष्ट समजू शकतोय की एखाद्या व्यक्तीच्या सभोवताली त्याच्या मेंदूच्या आसपास या सगळ्या गोष्टी म्हणजे की ह्या सगळ्यासाठी आपल्यालाच आपल्या मेंदूची मशागत करता आली पाहिजे आणि त्यासाठी आपण हा दाखवायचा प्रयत्न केलेला आहे की त्याच्यासाठी वेगवेगळी माध्यमं काय असू शकतील, तर पुस्तकं असतील, आपण आपले छंद जोपासणं असेल, मित्रमैत्रिणीशी बोलणं असेल, या सगळ्यातनं आपण मोकळे होऊ शकतो. बळावलेला आहे. तर आपल्या समाजामध्ये अंगात येणं असेल, कालसर्पयोग असेल, नारायण नागबळी असेल, छद्मविज्ञान असेल, चेटूक, भानामती, वास्तुशास्त्राच्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या डोक्यामध्ये आपल्या भरल्या जातात, भूत आणि त्याबद्दलची भीती असेल, विधवा प्रथा असेल, अशा या सगळ्या प्रथा आणि व्यवस्थेने आपल्या या समाजाला गुंडाळून ठेवलेलं आहे. हे त्या झाड त्या सगळ्या आपल्या समाजाचं प्रतीक आहे. आणि आपण असं म्हणतो की ह्या समाजामधून आपल्याला जो प्रवास सुरू झाला तो म्हणजे अर्थात गौतम बुद्धांपासून आपला तो प्रवास सुरू झालेला आहे. आपण इथे प्रयत्न केलेला आहे की डॉक्टरांनी तुमच्या लक्षात येत असेल की इथली थोडी थोडी माती आणि इथलं थोडं थोडं सगळं घेत घेत, ज्ञान घेत घेत डॉक्टर पुढे गेलेले आहेत. तो दाखवायचा आपण प्रयत्न केला आहे. सो बुद्धांचे विचार असतील, त्यानंतर समतेची वारी असेल, जे आपण असं म्हणू की समतेच्या वारीमध्ये खरं तर आपल्याला बघायला मिळतं की तिथं कुठलाही वर्ण, जात, पंथ किंवा काय अर्थ भेद सुद्धा नसतो आणि तिथं सगळे सारखे असतात, सारखं वागणूक तिथे मिळत असते आणि त्या समतेची वारी पुढे अनुभव डॉक्टर पुढे पुढे येत. आता आपण ह्या सत्यशोधक विद्यापीठाकडे वळतो. म्हणजे आपण एका ठिकाणी म्हणतोय की आपण संतांचा वारसा घेतो आणि यापुढे आपण असं म्हणतोय की आपण समाज सुधारकांचा वारसा सुद्धा घेतो. आपल्या लक्षात येत असेल की हे सगळे आपले समाज सुधारक आहेत ज्यांनी खरं तर याचा पाया रोवला आणि या पाया रोवत रोवत हे विद्यापीठ जे मोठं आपल्या आयुष्यामध्ये उभं राहिलेलं आहे, त्या विद्यापीठाचा आधार घेत तिथं शिकत शिकत आपण असे पुढे जात राहिलेलो आहोत. आणि प्रत्येक ठिकाणची ही माती, हे ज्ञान मिळवत मिळवत आज डॉक्टरांनी जे काही उभं केलेलं आहे तो आपला प्रयत्न आहे. तो हा विवेकी समाज, हे विवेकी समाजाचं चित्र असलेलं झाड इथं आपण उभं केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला व्यसनमुक्ती दिसते, जिथे आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार झालेला दिसतो, आपण अहिंसक झालेले दिसतो, आपण मानवतावादी आहोत, आत्मनिर्भर आहोत, व्यसनाला नकार देतोय, संवादी असणार आहोत. अशा पद्धतीचं चित्र आपल्या समाजाचं उभं राहावं असा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. सो हा प्रवास महाराष्ट्र अनिसचा दाखवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. या सगळ्याच्या पल्याड जेव्हा आपण महाराष्ट्र अनिसचं काम आणि प्रवास समजून घेतो तेव्हा आपल्या सगळ्यांकडनं विनंती असते की हे आपण आहोत, हे आपण आहोत आणि आपण आत्ता आपला मार्ग निवडणार आहोत. आम्ही अजिबात सांगत नाही की तुम्ही इथंच या, तुम्ही हेच करा. आम्ही असं विचारतो की तुम्हाला तुमचा मार्ग निवडायचा आहे. आता तुम्हाला चॉईस आहे की तुम्ही धर्मपीठाकडे वळाल की तुम्हाला विद्यापीठाकडे वळाल, तुम्ही जात पंचायतीला मान्यता द्याल की तुम्ही न्यायव्यवस्थेकडे वळाल, तुम्ही मांत्रिकाकडे मानत राहाल की तुम्ही वैद्यकीय उपचाराकडे वळाल, आणि तुम्ही दैववाद मानाल की तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनाकडे वळाल. सो हा मार्ग कुठला निवडायचा हे मात्र आपल्या हातात आहे आणि हे सांगण्याचा आम्ही सगळ्यांनी इथं तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. अर्थात तुमच्या सगळ्यांची मतं, तुमच्या सगळ्यांचं ओपिनियन आणि काय तुमचे फीडबॅक आहेत हे आम्हाला ऐकायला आणि वाचायला आवडतील, त्यामुळे तुम्ही इथं फीडबॅक द्याल अशी तुम्हाला विनंती आहे. आणि पुढे अर्थात आपल्या सगळ्यांसाठी एक वाचनाचं दालन खुलं केलेलं आहे, त्याच्यामुळे आपण पुस्तक स्टॉल इथे लावलेला आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण या सगळ्यांना पुन्हा पुन्हा भेट द्याल आणि जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्ही नक्की करून पाहाल. धन्यवाद.
हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे 13 एप्रिल आणि 13 एप्रिल बॅकग्राऊंडला खूप आवाज असल्यामुळे व्हॉइस ओव्हर करत आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त इथे 13 तारखेला अनिसचं एक्झिबिशन भरवलेलं आहे. त्याचबरोबर काही सांस्कृतिक कार्यक्रम आणि रेसिपी कॉम्पिटिशनसुद्धा असणार आहे आणि 14 तारखेला बाबासाहेबांची जयंती celebration व वैचारिक मिरवणूक असणार आहे. तर मला जेवढे शक्य होईल तेवढ्या काही क्लिप्स ह्या सेलिब्रेशनच्या तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. Navi Mumbaiमध्ये हे बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त celebration आहे, तेच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे.
आणि बेसन मिक्स.
वडी आहेत ना?
हो शेफ, तुम्ही चेक करा ना, तुम्ही शेफ आहात.
हो, शेफने पण चेक करायला पाहिजे.
आंबा बेसन मिक्स आहे दोन्ही पदार्थ.
रतीश खाल्लं की नाही?
नाही, शेफला बोलवायचं ना का नाही? शेफला नको बोलवा, दोनच पदार्थ आहेत ना. या शेफ आहेत ना, तुम्ही आहात ना?
हा, केलं ना त्यांनी
केलं ना.
काय काय टाकलं याच्यामध्ये?
बेसनला भाजलंय तुपात आणि मँगोचा पल्प करून त्याला हे केलं आहे, म्हणजे लाईक काय बोलते त्याला पण एक फ्राय केलंय.
फ्राय केलं.
हा, त्याला थोडा वेळ हॉट म्हणजे लाईक 5-10 मिनिटं थोडंसं हा, रोस्ट केलं आणि मग त्याला एका प्लेटरमध्ये ठेवून प्रॉपर हे केलं, कट केलं.
रोस्ट केलं. कसं आहे मैसूर पाक?
आता त्यांची मुलाखत घ्या.
कसं आहे? थांबा ना, कसं आहे?
छान, सुंदर, खूप छान बनलं.
कसा बनवलं सांगा तुम्ही.
पहिले ते तेलामध्ये तुपामध्ये मिक्स करून घेतला. एक वाटी बेसन पीठ आणि 2 वाटी तूप आणि अर्धी वाटी पाणी घेतलं त्याच्यामध्ये पाक बनवायला आणि 1 वाटी साखर.
साखर आणि नंतर ड्रायफ्रुट्स वगैरे.
हॅलो,
छान झाल्या खरंच, खूप सुंदर झाल्या दोन्ही पण, मस्त. दोन्ही स्वीटच आणले. छान दिसते. कोणत्या स्टँडर्डमध्ये? सेकंडमध्ये.
तुम्हा आम्हाचे मुक्ती राहते.
तर सर्व साजरी करत आहोत आणि सकाळीच मला वाटतं चित्रकला स्पर्धा, नंतर निबंध लेखन. आरोह आणि अवरोह म्हणजे चढ उतार, कारण भाषण करताना माणूस फक्त कमरेपासूनच हलत असतो, डान्स स्पर्धा नाही आहे. पण काहीला पूर्ण पायापासून हलायची सवय असते, त्यालाच आपण अवरोह किंवा हालचाल म्हणतो आपण. त्याला 10 गुण असे एकूण.
जय भीम. Ramji Ambedkar drafted the Indian Constitution.
आणि आपल्या मनात आणि हृदयात गाजत आहे.
बाबासाहेबांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला? बौद्ध धर्म हा अहिंसावादी आहे म्हणून का? अहिंसावाद तर आम्हाला मान्य आहेच, परंतु जर कोणी आमचे हक्क आणि अधिकार हिरावून घेत असेल तर त्याविरुद्ध बंड करण्याचे धमक माझ्या बुद्धामध्ये आहे. आपल्याला सांगितलं जातं 20 मार्च 19
म्हणूनच आपण बाबासाहेबांच्या मार्गावर चालायला पाहिजे.
But sadly
People don't even know he gave us his rights.
आत्ताशी लाईट लागली, अर्ध झालंय अर्ध्या लोकांचं.
You know what?
मगाशीच बोलली मी.
He was the first Indian to go to Columbia University.
तिला पण ताई बोलते, सॉरी ताई बोलते तिला पण.
संयुक्त विद्यमानं साजरी केलेल्या कालपासून वेगवेगळ्या स्पर्धा, अर्थात विधायक स्वरूपाचे कार्यक्रम, आजचा कौतुक सोहळा पाहिला तर खरोखर जसं इथं म्हटलेलं आहे, जयंती आहे. डीजेच्या तालावर दारूच्या नशेमध्ये नाचणाऱ्या हैदोस नाहीये. बाबासाहेबांची जयंती विचारांची जयंती
जर नष्ट करायचं असेल तर आम्हाला एकच गोष्ट महत्त्वाची आहे की धम्मात जगलं पाहिजे आणि धम्माचं गांभीर्य ओळखलं पाहिजे. लक्षात घ्या, बाहेरचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेवढ्या सहजपणे ओळखतायत तेवढे भारतीय लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ओळखत नाही. डॉक्टर
काम या करणार आहेत. जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करा. प्रमिलाताई जाधव.
मार्फतच आम्ही सगळे घडलेलो आहोत, तर खरंच साहेबांना खूप खूप
सादर करतो आणि या ठिकाणी या कार्यक्रमाचं या जयंती निमित्त जे आपण इथे कार्यक्रम घेतला आहे, ज्या बाबासाहेबांनी आपला संपूर्ण आयुष्य
फॉर्म भरायचा असतो आणि ती प्रोसेस काय असते ती समजावून सांगतील. तरी पण तुम्हाला जर काही अडचणी असतील, काही असेल.
एकच बरं, ठीक आहे.
भीमा विश्व.
असं जा. इकडे तिकडे इकडे तिकडे. अरे हा.
नोकरीमध्ये समान वेतनाचा अधिकार. जय भीम, जय भीम, जय भीम.
बाबासाहेब बाबासाहेब.
बाबासाहेब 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 बाबासाहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
घटस्फोटाचा अधिकार. महात्मा ज्योतिबा फुलेंचा. महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
हो, ढाले ताई, ढाले ताई. महिलांमध्ये समानतेचा अधिकार तुमच्यामुळे.
आम्ही शोषण बाजूला सारलं, माझ्या भीमान संविधान पेरलं, माझ्या भीमान संविधान पेरलं. आम्ही शोषण बाजूला सारलं, आम्ही शोषण बाजूला सारलं, आम्ही शोषण बाजूला सारलं. 18 पगड जातींचा जथा, 18 पगड जातींचा जथा, माणुसकीचा लागन पता, माणुसकीचा बाजूला सारलं, आम्ही शोषण बाजूला सारलं, आम्ही शोषण बाजूला सारलं. जनता आर्थिक दरी कशी बुजावी, आर्थिक दरी, समान संधीच आभाळ भरलं, समान संधीच आभाळ भरलं. आम्ही शोषण बाजूला सारलं, आम्ही शोषण बाजू. अज्ञान हे मतीला मारी, अज्ञान हे मतीला मारी, दलितांना या कोण होतारी, दलितांना या कोण होतारी. अज्ञ जनतेला भीमान तारलं, अज्ञ जनतेला भीमान तारलं. आम्ही शोषण बाजूला सारलं, आम्ही शोषण बाजूला सारलं, आम्ही शोषण बाजूला सारलं.
माझ्या भीमाच्या नावाचा, माझ्या भीमाच्या नावाचा कुंकू लाविला रमाना.
धन्यवाद आजी.
तर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त 13 आणि 14 एप्रिल रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण 2 दिवसाचा कार्यक्रम तर तुमच्यावर म्हणजे दाखवणं तर शक्य नाही आहे, पण मला जेवढं शक्य आहे तेवढ्या ह्या कार्यक्रमाच्या क्लिप तुमच्याबरोबर मी शेअर केल्या आहे. आणि व्हिडिओ अपलोड करायला थोडंसं लेट झालं त्यासाठी सॉरी. 13 तारखेला काही सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर ANIS exhibition आम्ही भरवलेलं. तुम्हाला जर अशा प्रकारचं एक्झिबिशन भरवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देत आहे. Navi Mumbaiची ही टीम आहे, तर त्यांच्याशी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि खूप छान माहिती भेटेल त्यांच्याकडनं. तर त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि अशाच धम्माच्या रिलेटेड काही बुद्धिस्ट फेस्टिवल असतात त्यांच्या celebration चे व्हिडिओ मी बनवत असते. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर काही वेगळ्या ठिकाणी जर आम्ही व्हिजिट केलं तर त्याचं मी व्लॉगिंगसुद्धा करते. त्याचबरोबर तुम्हाला रेसिपीसुद्धा पाहायला मिळतील माझ्या चॅनलवर. आणि काही विपश्यना सेंटरच्या व्हिडिओ बनवण्यासुद्धा माझा प्रयत्न असतो विपश्यनाच्या रिलेटेड. तर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला बाबासाहेबांच्या जयंती celebration चा तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.